नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेला आहे झटपट पालक उत्तप्पा. लहान मुले पालकची भाजी खात नसतील तर हा उत्तप्पा तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. खरंच मुले खूप आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा मागतील एवढा छान हा उत्तप्पा होतो. पालक उत्तप्पा बनवण्यासाठी या ठिकाणी मी पालकची भाजी घेतलेली आहे. पालक स्वच्छ धुवून घ्यायचा. कोणतीही पालेभाजी चिरण्याच्या अगोदरच नेहमी धुवायची. ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर अजून काही साहित्य लागणार आहे पाहूया. या ठिकाणी 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी 1 इंच आलं, 6 ते 7 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या. हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्ध्या लिंबूचा रस, अर्धा चमचा जिरे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. सुरुवातीला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली पालकची भाजी घ्यायची. ही तुम्ही थोडीशी कट करून घेतली तरी चालेल किंवा अशीच जरी घातली तरी लगेच होते बारीक. त्यानंतर यामध्ये 1 वाटी रवा घालायचा, त्याच वाटीने मोजून अर्धी वाटी दही, 1 इंच आल्याचा तुकडा, 6 ते 7 लसूण पाकळ्या, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ, थोडंसं लिंबू पिळायचं म्हणजे पालकमध्ये जे लोह असतं त्याचा आपल्या शरीरासाठी पुरेपूर उपयोग होतो. त्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. जास्ती पाणी घालण्याची गरज लागत नाही कारण आपण रवा टाकलेला आहे त्यामुळे थोडंसं पाणी लागतं. आणि हे मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पहा, अशा प्रकारे एकसारखं छान वाटून घ्यायचं. तुम्हाला जर हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल तर यामध्ये अजून थोडासा रवा घातला तरीसुद्धा चालेल. तयार झालेलं मिश्रण आहे ते एक बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि हे असंच एक 5 ते 7 मिनिट झाकून ठेवायचं. 5 ते 7 मिनिटानंतर हे मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं आहे, कारण आपण यामध्ये रवासुद्धा घातलेला होता त्यामुळे रवा भिजण्यासाठी एक 5 ते 7 मिनिट. तर या मिश्रणामध्येच इनो घालायचा किंवा इनो नसेल तुमच्याकडे तर तुम्ही खायचा सोडा वापरला तरीसुद्धा चालेल. या ठिकाणी मी एक पॅकेट जे छोटं असतं ते इनो घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं.
इनो नसेल तर एक पाव चमचा खायचा सोडा घातला तरीसुद्धा चालेल. हे छान मिश्रण फेटून घ्यायचं आणि ज्या वेळेला आपल्याला उत्तप्पा करायचा आहे त्याच्या अगोदरच फक्त इनो घालायचा आणि लगेच उत्तप्पा करायला घ्यायचा. जास्त वेळ अगोदर इनो घालायचा नाही. गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा, थोडंसं तेल लावायचं आणि तयार केलेलं जे बॅटर आहे ते यावरती सोडायचं. सुरुवातीला पटकन पसरायचं नाही, तुम्हाला जेवढ्या प्रमाणात जाडसर हवं आहे तेवढ्या प्रमाणात तुम्ही उत्तप्पा करायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे उत्तप्पा हा थोडासा जाडच असतो, एकदम पातळ नसतो. अशा प्रकारे मध्यम असा हा ठेवायचा, जास्त पातळ नाही किंवा जास्त जाडही नाही. 3 ते 4 मिनिटांमध्ये मध्यम आचेवरती उत्तप्पा छान भाजला जातो. पहा, तयार आहे मस्त जाळीदार आणि चटपटीत असा पालक उत्तप्पा. ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. याच्यावरती जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा टोमॅटो जरी चिरून टाकलं तरी सुद्धा चालेल, पण असाच खायला सुद्धा हा खूप छान लागतो. लहान मुले जर पालक खात नसतील तर असा कोणता तरी वेगळा पदार्थ करून मुलांना पालकची भाजी खाऊ घालू शकता. तुम्ही ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा, खरंच सर्वांना खूप म्हणजे खूप आवडेल. तयार आहे झटपट तयार होणारा पालक उत्तप्पा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर recipe with rupali या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.